मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलचं नाव आहे मंदा डिलिशियस किचन. तर आज आपण संडे स्पेशल बनवणार आहे चिकन 65. इथं मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. आता चिकन आपण स्वच्छ धुवून घेऊया. तर आता मी इथं बोनलेस चिकन अर्धा किलो घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून चिकन घेतलेलं आहे. आता आपण रेसिपीसाठी घेतलेलं साहित्य आहे चिकन 65 मसाला 2 चमचे घेतलेला आहे, 1 चमचा हळद, चिमटभर कलर घेतलेला आहे, गरम मसाला, मीठ, मटण मसाला, मिरेकूट, आलं लसूणची पेस्ट, 1 चमचा मिरची पावडर, लिंबू, कॉर्नफ्लावर 2 चमचे घेतलेला आहे, 2 चमचे मैदा घेतलेला आहे आणि ते 2 अंडी घेतलेले आहेत मी फेटून. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण याच्यात 2 चमचे मैदा घालून घेणार आहे, 2 चमचे कॉर्नफ्लावर, मटण मसाला, गरम मसाला 1 चमचा, मिरेकूट 1 चमचा, हळद 1 चमचा, मिरची पावडर 2 चमचे, 2 चमचे चिकन 65 मसाला, आलं लसूण पेस्ट, मीठ टेस्टानुसार. इथं मी घेतलेलं तेवढं सगळं मीठ लागलेलं आहे मला. आता आपण छान मिक्स करून घेऊया. आता थोडंसं मिक्स करून घेतलं, याच्यात एक लिंबू पिळून घेणार आहे आपण. परत एकदा आपण असं मिक्स करून घेणार आहे. 2 अंडी घेतलेले आहेत मी फेटून, ते पण याच्यात मिक्स करते. थोडासा मी इथं खायचा कलर घेतलेला आहे आणि कलर टाकल्यानंतर मी हाताने मिक्स करून घेते, म्हणजे छान असा मसाला लागेल.
छान मिक्स करून झालेलं आहे. आता आपण 10 मिनटं असंच झाकून त्याला छान असा मसाला लागण्यासाठी 10 मिनटं झाकून ठेवणार आहे. तर आता छान आपलं चिकन मुरलेलं आहे. अजून 2 मिनटं मुरेल, आपण तेल गरम करून घेऊया. तर छान आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण त्याच्यात हे मिक्स मसाले लावलेलं चिकन सोडून घेऊया. आणि एकदा तेल गरम झालं ना, बारीक गॅसवर परत छान असे कुरकुरीत फ्राय होऊ द्यायचे. फुल गॅसवर करायचं नाही, चिकन आतनं कच्चं राहू शकते. तर आता छान आपलं चिकन पण शिजलेलं आहे आणि आपण काढून घेऊया आता. तर छान आपले 65 आता तयार झालेले आहेत, आपण काढून घेऊया. छान असे कुरकुरीत झालेले आहेत बारीक गॅसवर. तर तयार आहेत आपले चिकन 65. इथं मी पुदिन्याची चटणी घेतलेली आहे आणि कांदा, टेस्टसाठी थोडासा चाट मसाला टाकून खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर त्या लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.